कशी वाटते ही खोपडी काढल्यावर? आता अंकल रेस वायरचं काम करतोय. जास्त नाही, फक्त 5-10 मिनटं लागतील, लगेच जाऊ. आपल्याला जरा वांगणीला पण जायचं होता, ते पण राहून गेलं बरं. दादाला नाहीला बरोबर जा, टाइम होईल उगाच. काय बोलतो ब्लॉगर,
काय बोलू?
बोल ना काहीतरी.
चला, आपल्याला मी ब्लॉग कंटिन्यू करायचा.
चल ये चिंगे ये. बाबू तिला फिरव. गाणी लाव, गाणी लाव पहिले. ये चिंगे ये. बदल बदल. नाचा लागले बघा.
टाटा. चला भाऊजी, टाटा कर. येऊ नको परत, तू येऊ नको परत. बाबू टाटा कर. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, सकाळचे 10:15 वाजलेत. सो मी चाललोय आता काते पाजवायला. कोणाला घेऊन चाललोय सोबत. दादा आणि आई जरा इकडे चाललेत वांगणीला. हे बघा, ह्यो हार. दादाला बोललो मी कालच, ह्यो हार काढ. अरे ऐकला नाही भाई, काढलाच नाही. सो कुणालला बोलवलं मी आणि कुणाल चाललोय मस्त. पहिले काते देऊ पाजवायला, नंतर बघू काय आहे, आज कुठं जायचं आहे का नाही. मला वाटत तर नाही कुठं जायचं आहे म्हणून. सो तुम्ही ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. तर कुणालला बोलवलं मी, आता आम्ही चाललोय कात्या घेऊन. चला निघूया. थांब, टायरात हवा एक बघू, थोडीशी कमी. चल भरू जाता आता. सो चला, घेतलाय कुणालला, आता निघतो आम्ही. हिला आता सर्व्हिसिंगला बी टाकायची रे, म्हणून करकर आवाज येते.
परवा.
हा आरतीला काल काढलेली आहे ना, म्हणून ते पावसात जंग लागते ना, म्हणून तसंच आहे. तर चला निघतोय आता. चला तर काहीच आताच दिलेत कात्या पाजवल्या. साईडला मामाचं दुकान आहे, कात्या वाजवायचा. मामाला व्हिडिओमध्ये म्हणजे मामासमोर व्हिडिओ काढला तर मामाला पिसालतं, म्हणून व्हिडिओ वगैरे काढत नाही. तर चला निघतो आता जायला. तर काहीच काते वगैरे दिल्यात पाजवायला. मध्ये रस्त्यामध्ये जाता जाताच भाई रेस वायर तुटले गाडीचे, कसे तुटले काय माहीत, एकदम जाम झालती. जरा रेस दिले ना ती लगेच तुटली. तो इथं आलो गॅरेजच्या इथं, अंकलला सांगलेला तुटले बघ, दिखा इधर दिखा. हे बघा कशी वाटते ही खोपडी काढल्यावर. आता अंकल रेस वायरचं काम करतोय. जास्त नाही, फक्त 5-10 मिनटं लागतील, लगेच जाऊ. आपल्याला जरा वांगणीला पण जायचं होता, ते पण राहून गेलं बरं. दादाला नाहीला बरोबर जा, टाइम होईल उगाच. आताच काढले, टाइम लागेल. चला बघू किती टाइम लागतो किती नाही.
नशीब गॅरेज जवळ होता म्हणून तो समजला. जास्त काय मेहनत नाही करायला लागली, जरा समोर आलो गॅरेज होता तिथं तुटली, बरा झाला. कोणाला बघू शकता तुम्ही, कोणाला सांग ना, मेहनत लागली का तुला? चला बघू आता कवा नीट होतो तेव्हा भेटू लगेच. अख्खी गाडी खोलतील वाटतं आता. चला तर गाईज, फायनली रेसचं काम झालेलं आहे, एकदम फ्री झाले रेस. हे बघा, एवढी जाम होती ना, आता एकदम फ्री झाले. मस्त खोपडी वगैरे ठोकून दिलेली आहे. मागच्या टायरात हवा टाका जरा. चला, नशीब आपला जवळ गॅरेज होता म्हणून सर्व काय झाला, नाही तर वांदे झाले असते आपले, धक्का मारीत लय लांब जावं लागलं असतं. तर झालं आता रेसचं काम पुरा. 1 ते 1.5 घंटा गेला आमचा इथंच. जाऊ दे, पण झाला काम बरा आला. असं पण या गाडीला आज सर्व्हिसिंगला टाकायची होती, आई बोललेली टाक, पण माझी रेस वायर तुटली. बघू आता हिला संध्याकाळी आईला विचारून टाकू रे सर्व्हिसिंगला. तिच्या सर्व्हिसिंग वगैरे का केली नाही ना, झाले असतील किती 4 का 5 महिने झाले असतील केली नाही. तर आता करू, जास्त टाइमपास न करता, नाही तर वापस काय ना काय नवीन निकाल येईल. चला, आपल्याला जायचं होतं पण नाही गेलो. हे काम होते ना, ते कामच खपत नाही, तर काय करू. तर चला निघतो आता घरी जायला. ऑलरेडी एक तर इथं 1 ते 1.5 तास गेला भाई, काय सांगू तुम्हाला. तरी पण तुमचा भाऊ आहे खुश, काम झाला ना बस झालं, बाकी काय नाही. तर चला निघतो आता घरी जायला, बघू आता काय आहे, काय नाही. वाजलेत 4:45 वाजलेत, तर आत्ताच उठलोय, मस्त झोपलेलो. तर चाललो आता काते आणायला. कोणाला फोन केला, कोणाला बोललो मी जेवतो येतो 5 मिनिटात. सो चला निघूया. दादा पण आलाय वाटतं, तर आपण काते वगैरे घेऊन येऊ. तर मामा बोलला, बोलतोय लवकर ये 6च्या अगोदर. आता 4:45 वाजले, जाता आता 5:30 वाजतीलच. जाऊ ना काते घेऊन येऊ ना. आभाळ बघा किती आलाय, 100% आज पाऊस पडेल. बघा इकडे तर सगळंच भरलाय, थेंब थेंब पडतंय पाण्याचा. हे बघा पूर्ण पूर्ण असं भरलं. हे बघा इथं जरा क्लीन वाटतं, इथून बी थोडंसं वाटतं, पण इथून अख्खा भरलंय. कसा पाऊस पडल भाई खतरनाक मध्ये. चला निघूया, कोणाची वाट बघू. गाडी तर घेतली तर चावी, निघ पटक्यान. चला गाईज, कुणाल पण आलाय ना, मंथन पण आलाय. का बोलतो ब्लॉगर,
काय बोलू,
बोल ना काहीतरी.
चला आपल्याला मी ब्लॉग कंटिन्यू करायचा.
तू पण इथं चल.
काय नाही
हा मग एक पुसला मी आताच. हे बघा गाईज, इथं ऑइल लागलेलं तर मी सगळं या केला, तरी पण राहू दे ना हे रुमाल. चला निघूया, जायचं आहे का?
चल ना भाई.
चला.
आम्ही आता चाललोय गोळवलीला, काते वगैरे ते घेतल्यात, तर आम्ही आता चाललोय गोलवलीला. सो आपले साऊंडचे टी शर्ट वगैरे छापल्यात वाटतं शुभमने, त्याच बघायला चाललोय. छापल्यात का नाही? छापले वाटतं. ते साईज वगैरे तेच प्रॉब्लेम आहे, तर बघून येऊ एकदा, कारण की तुम्हाला माहित आहे मागच्या वेळेस छापलेलं ना ते टी शर्ट, त्यामध्ये साईजची 19-20 झाली जरा. आता एकदम प्रॉपर करायचं आहे साईज वगैरे. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा आणि आपल्या ब्लॉगमध्ये एंडपर्यंत बघत जा, किती मजा येते किती नाही. आणि असं कोणी नवीन बघत असेल ना, लवकर लवकर सबस्क्राईब करा, जास्त टाइम न करता, कारण की याच्यानंतर बी आपले एकदम जास्त ब्लॉग येत राहतील. आणि आपलं कसं डेली रुटीन आहे, तुम्ही फक्त आपल्या ब्लॉगला कंटिन्यू तसंच प्रेम द्या. तर चला निघूया जाण्यासाठी, किती टाइम लागतो किती नाही नक्कीच बघा. काही जस्ट पोहोचलेलो शुभमच्या इथं ना, भाईने इथं आल्यावर डोपा दिला जरा. फक्त टी शर्ट छापले, प्रिंट वगैरे छापायचे बाकी आहे. टी शर्टवर जी प्रिंट येते ना SS sound वगैरे, ती अजून छापले ना, फक्त टी शर्टच छापले एक नॉर्मल. बघू रे कोणाला दाखव जरा.
प्लेन ब्लॅक आहे.
प्लेन ब्लॅक भारी आहे. आता इथं मस्त आहे, इथं लोगो येईल ना आपला, हा बघू आता इथं या शुभम छापेल तसाच. मला वाटलं भाईने छापले, फोन केलता भाई इथं आल्यावर भलताच काहीतरी झाला. आता प्रिंट वगैरे मारायचे बाकी आहे, ते मारू. केव्हा मारशील प्रिंट?
आपण क्वांटिटी सांगितली नाही किती पाहिजे.
मग केव्हा सांगशील?
आता पहिले ट्राय तर करा सर्वांनी.
थांबा एक वेअर करून बघू, म्हणजे घालून बघू आपल्याला बरोबर येते का साईज वगैरे. गेल्या वर्षाने कसं साईजचा जरा इश्यू झाला होता, आता सर्व साईज वगैरे घालून बघू. तर काय संध्याकाळच्या 6:45 वाजले, तर आता निघतो आम्ही घरी जायला. पावसाने एवढा काळोख घातला भाई, चारी बाजूने नुसतंच आभाळ आलाय, कधी पाऊस पडेल काय सांगू नाही शकत ना. आम्ही आता चाललोय पॅनल घेऊन, आपला डीजेचा जो पॅनल असतो ना, final, sorry Final, panel नाही फायनल, समजून घ्या.
Final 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 final. हा.
चला निघूया ना. पाऊस बी भाई कधी पण पडू शकतो, सांगू नाही शकत. पूर्ण काळोख घातले, पूर्ण म्हणजे पूर्ण, समोरचा बी दिसतंय ना नीट. हे बघा, तुम्हाला दिसत असेल हे बघा किती काळोख घातलं पावसाने. तसं दाखवायला काय नाही वाटत, पण दाखवतो.
गाईज पोहोचलो आता भावेशच्या इथं. जवळ आपल्याला लॅपटॉप होतं ते घेऊन जाऊ. पायनर तर आहे आपल्यासोबत, लॅपटॉप वगैरे घेऊन जाऊ. आता आपल्याला 1 तारखेला ऑर्डर पण आहे, पण मला जायला भेटणार नाही, तरी पण आपण प्रयत्न करू जायचा.
काही नाही प्रयत्न.
आणल्यापासून त्याला मी एकदाच उघडलेला, ते मी युट्यूब बघितला त्याच्यावर.
सो चला लॅपटॉप घेतलाय, निघू आता जायला. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मी पण
ब्लॉग भलेही छोटा असो पण मजा येणारच, नक्कीच बघा लास्टपर्यंत,
अरे काय वापरू द्या, तो ओपनच नाही होत.
म्हणून बोललो राहून दे, लागत असेल.
एंडिंगपर्यंत बघा किती मजा येते किती नाही. सो बघू, चला निघू आता घरी जायला.
त्यात तो मायक्रोसॉफ्ट ओपनच नाही होत.
आलं तर मस्त कुणाच्या घरी. बाबू बी आले. बाबू कुठे गेलता?
भांडुपगाव.
भांडुपला गेलता का? बाई लय मस्ती करता तुम्ही. आपल्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल मागच्या 2-3 व्हिडिओ मध्ये. तू आपले ब्लॉग बघता का नाही? खरं सांग ना.
माझं
करा.
याचं नाही बघत काय?
माझे
दोघांचे पण बघतं भाई.
लाईक लाईक शेअर बोल बाबू आपले.
लाईक शेअर,
तिकडे तिकडे बघून बोल.
इथं बोल, सर्वांना बोल,
like share,
subscribe, like share subscribe करा बोल.
like share subscribe करा बरं पटकन.
सबस्क्राईब करा.
हा चालेल.
हा शिकलं रे ते. गाईज लय मस्ती करू भाई. आता जरा शांती दिसतं तुम्हाला, तेव्हा जाऊ नका या यो दिसतं तेव्हा नका जाऊ, लय शांत वाटतं. पण जेव्हा आपल्या ऑर्डरला असं, आता 1 तारखेला ऑर्डर येशील ना, लय मस्ती करतो ऑर्डरला. तर बघू आता.
दीदी येणार
हा दीदीच्या ऑर्डरला येशील ना,
आज.
नाही ना यार, तू नसल्यावर मजा नाही येत.
मजा पाहिजे ना कसली तरी.
बघ ना हो.
बघितलं येशील का नाही खरं सांग. काय चिंगे आले बघा बरेच दिवसानंतर. चिंगे बाबू ठेव दिला. हे चिंगे इथं बघ, होय टाकले चिंगे. ए चिंगी <laughs> आज ये, चल ये चिंगे ये.
बूम चल बूम बूम बूम.
नको बोलता. ओ हो भूम भूम.
ले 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 ले.
आता वलका नाही वाटतं आपण गेलो तर 8 दिवस बी नाही झाले जाऊन यांची.
ये चिंगे ये. बाबू तिला फिरव. गाणी लाव, गाणी लाव पहिला. ये चिंगे ये. बदल बदल. नाचा लागले बघा. चिंगे हा, नाच नाच ना तू नाच चिंगे नाच. <laughs> खतरनाक रे.
चिंगे मम्मी चालले बघ. चिंगे हे बघा दीदी आलते तर दीदी चालले नाही, याला पण घेऊन चालले. याला नको नेऊ बोललो तरी लय मस्ती करतात दीदी. नुसतं हसते हसते, लय मस्ती करू यो. चिंगी बी चालले. भाऊजी गेले वाटतं पुढं. ही गाडी पण काढली.
चल सोडणार.
चल चिंगे, ए टाटा कर. पापड खात वाटतं.
टाटा.
टाटा तर कर.
चार.
टाटा कर लवकर.
हिच्यापेक्षा जास्त हिला याला घाई झाली वाटतं.
चला सोडून येऊ. टाटा. चला भाऊजी, टाटा कर. येऊ नको परत, तू येऊ नको परत. बाबू टाटा कर. हा आता टाटा गेला बघा. तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.